नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक, Pratik marathi corner चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये शेती उत्पादकता आणि लवचिकता यामध्ये चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते कोणते निर्णय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवीन माहिती मिळत राहते. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस शेतीमध्ये उत्पादकता आणि लवचिकता. तर सर्वप्रथम डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, चारशे जिल्ह्यामध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा वापरून खरीप हंगामासाठी डिजिटल पीक संरक्षण केले जाणार आहे. दुसरं आहे पाच राज्यामध्ये जन समर्थ आधारित किसान क्रेडिट कार्ड वितरण समक्ष केले जाणार आहे. तिसरं आहे ब्रूड स्टॉक्स कोलंबी माशासाठी न्यूक्लियस प्रजनन केंद्राचे जाळे उभारण्यासाठी आर्थिक सहाय्य हे दिले जाणार आहे. आणि चौथा आहे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा जलदगतीने मागोवा घेणे आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय सहकारी धोरण आखले जाणार आहे. हे महत्त्वाचे चार निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.